पूर्णा येथील विद्याप्रसारणी शाळा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉ.दत्तात्रेय वाघमारे यांच्या सेवापूर्तीनिमित्त या शाळेच्या संस्थापक मंडळाने सत्काराचं आयोजन केलं होतं. याप्रसंगी पूर्णेतील संविधान गौरव समितीचे मुख्य संयोजक माननीय प्रकाश कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉ.दत्तात्रेय वाघमारे, डॉक्टर सौ शांताबाई वाघमारे, डॉक्टर विनय वाघमारे यांना शाल, पुष्पहार, संविधान ग्रंथ आणि संविधान प्रतिमेची प्रत देऊन सन्मानित करण्यात आलं. या सत्कारात प्राध्यापक अशोक कांबळे, गौतम काळे, विजयकुमार जोंधळे, सुभाषचंद्र ओझा, सय्यद कलीम आदींचा समावेश होता. कार्यक्रमाचं अध्यक्षपद डॉक्टर विनय वाघमारे यांनी भूषवलं, तर मंचकावर नेहरू इंग्रजी शाळेचे संचालक उद्योगपती श्रीनिवास काबरा, भीमराव कदम, उत्तमराव कदम, साहेबराव कदम, नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज, उमेश महाराज टाकळीकर यांची प्रामुख्याने मंचावर उपस्थिती होती. याप्रसंगी माजी शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे यांनी जीवन कार्याचा गौरव करणारे भाषणामधून त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकला आणि उपशिक्षण अधिकारी विठ्ठल भुसारे सर यांनी आपल्या गायनातून सत्कारमूर्ती डॉक्टर दत्तात्रय वाघमारे यांच्या जीवन कार्याचा गौरव केला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सन्मानपत्राचं वाचन डॉक्टर हरिभाऊ पाटील यांनी केलं. याप्रसंगी डॉक्टर दत्तात्रय वाघमारे यांची ग्रंथतुला करण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक माननीय देविदास उमाटे यांनी शिक्षक वृंदांच्या वतीनं डॉक्टर वाघमारे यांना सोन्याची अंगठी देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. तर जवाहरलाल नेहरू इंग्रजी शाळेच्या वतीने शाळेच्या मुख्याध्यापिका अतिया मॅडम आणि त्यांच्या सहकारी शिक्षकांनी शाळेची प्रतिकृती देऊन डॉक्टर वाघमारे साहेबांचा सन्मान करण्यात आला. तसेच विद्या पवार यांनी डॉक्टर दत्तात्रय वाघमारे यांच्या सेवापूर्तीनिमित्त त्यांनी सांगितलं, जरी सेवानिवृत्त झाले तरी ही गोष्ट कधीच त्यांनी रुचली नाही, पचली नाही. त्यांचं कार्य अखंड सुरू आहे, पुढील सेवा ते देतच राहणार आहेत. शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टींची त्यांना ओढ आहे, तसेच त्यांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबामध्ये ही ओढ आहे, असेही त्या त्यांच्या यावेळी म्हणाल्या. तसेच त्यांच्या उदंड, आनंदी, सुखी आयुष्यासाठी त्यांनी मनोकामना व्यक्त केली. त्याचप्रमाणे नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर विनय डी वाघमारे यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेचे सहशिक्षक स्वामी सर यांनी केलं. या कार्यक्रमाला डॉक्टर अजय ठाकूर, प्रतिष्ठित व्यापारी नफीस थारा, डॉक्टर प्रफुल्ल सोनी, प्रकाश रवांदले, आनंद अजमेरा, निलेश धामणगावे, विजय कदम, डॉक्टर गुलाब इंगोले, प्राचार्य डॉक्टर के राजकुमार सर, शरद कुऱ्हे, दिलीप माने, जगदीश जोगदंड, सतीश टाकळकर, अमृत कदम, हरिभाऊ कदम, मुख्याध्यापक रणवीर सर आदींसह शिक्षक, प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज माझ्या वडिलांचे डॉ.दत्तात्रेय वाघमारे यांचे सेवानिवृत्तीनिमित्त आज आपण एक सेवा समर्पण सोहळा पूर्णेच्या विद्याप्रसारणी सभाच्या परिसरात आयोजित केला होता. ह्या निमित्त शाळेचे सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी, शिक्षक आणि कर्मचारी तसेच विद्यार्थी आणि पूर्णा परिसरातले सर्व प्रतिष्ठित लोक आज इथे उपस्थित होते. आणि त्यानिमित्ताने आज जरी माझे वडील इथून रिटायर झाले असतील तरी मला नाही वाटत ती त्यांची रिटायरमेंट आहे. ती त्यांना कधीच रुचली नाही, पचलीही नाही. तर त्यांचं कार्य ते मला वाटतं ते अखंड त्यांची ती सेवा देत राहतील. शिक्षण आणि आरोग्य ह्या दोन विषयाचं त्यांना जी ओढ आहे ती त्यांच्या नसनसात एका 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 रक्ताच्या थेंबात त्यांच्या भिनलेली आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी ही जी शून्यातून ही संस्था निर्माण केली, हे त्यांचं एकट्याचं नाही, ते जसे म्हणतात तशी त्यांची मित्रमंडळी त्यांना तशी साथ लाभली आणि त्याचं सर्वांचं हे एकत्रित श्रेय आहे. आणि हे कार्य अजूनही सुरू राहील. आणि आता ह्या संस्थेचे अध्यक्षपद डॉक्टर विनय वाघमारे यांनी स्वीकारलेलं आहे आणि माझ्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली तो आरोग्य क्षेत्रात तो काम करतच आहे आणि तो हळूहळू ह्याचाही पदाधिकार त्याच क्षमतेने पुढे नेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्याच्या ह्या कार्यात आम्ही संस्थेचे पदाधिकारी त्याला संपूर्ण सपोर्ट करू.
इथून पुढे काय अपेक्षा असतील?
इथून पुढं नवीन ह्या बदलत्या जगाला कसे विद्यार्थी पाहिजेत, आपण कुठं कमी पडतोय का, आपण ग्रामीण भागातला विद्यार्थी मोठ्या शहरातल्या विद्यार्थ्यांसोबत कसा कॉम्पीट करू शकेल, तो कसा आत्मनिर्भर राहील आणि तो एक भारताचा कसा चांगला नागरिक बनेल, त्याचा सर्वांगीण विकास कसा होईल ह्यावर आमचा भर राहील. आज डॉ.दत्तात्रेय वाघमारे यांना मी पुढील त्यांच्या निवृत्तीसाठी मी शुभेच्छा देते, त्यांच्या उदंड आयुष्याची मनोकामना व्यक्त करते. तसेच नवीन नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर विनय वाघमारे यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि आमचा सर्वांचा त्यांना आधार, सपोर्ट आणि मार्गदर्शन राहील ही मी तुमच्यासमोर आशा व्यक्त करते आणि मी शाश्वती पण देते आणि आमच्या सर्वातर्फे त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
डॉक्टर साहेबांचं कार्य
तुमच्या पूर्णा किंवा परभणी जिल्ह्यापुरतं नाही तर महाराष्ट्रामध्ये एक आदर्श असं कार्य आहे. त्यांच्या सगळ्या कार्याचा आम्ही टोटल ग्रंथाच्या माध्यमातून शाळेमध्ये येऊन माहिती घेतली तर अशा प्रकारची संस्था जी पूर्णेमध्ये डॉक्टर साहेबांनी आणि त्यांच्या अन्य सहकार्यांनी काढलेली आहे, ही एक विलक्षण प्रेरणादायी चित्र आहे, जिथं खऱ्या अर्थानं विद्यार्थी, समाज आणि पालक या सगळ्यांच्या हिताचा प्रश्न या शाळेमध्ये अतिशय उत्तम रीतीनं प्रभावीपणे पूर्ण केला जातो. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही महाराष्ट्रात कुठेही गेलात तरी संस्थेबद्दल लोकांच्या खूप तक्रारी असतात, पण इथं आम्ही बघितलं कुठलीच कोणत्या शिक्षकाची तक्रार नाही, लोकांची नाही. इतकं सुंदर कार्य वाघमारे साहेब आणि त्यांच्या टीमनं केलेलं आहे इथं. त्यामुळे इतर महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्थांना माझं आव्हान आहे की त्यांनी या डॉक्टर साहेबांनी केलेल्या कार्याचा आणि या संस्थेने केलेल्या कार्याचा सगळ्यांनी अनुकरण करावं आणि अशा संस्था निर्माण केल्या गेल्या तर या देशाला लागणारं बुद्धिजीवी जे बळ आहे, या देशाला लागणाऱ्या तरुण जे मुलं आहेत उद्या देशभक्त, राष्ट्रभक्त, समाजभक्त, तर अशा फार मोठी संपदा अशा शाळांमधनं पुढे येईल. म्हणून कोठारी आयोग म्हटलं होतं की राष्ट्र हे शाळेच्या चार भिंतीच्या आत घडत असते, इतर कुठेही राष्ट्र घडत नसते, ते शाळेत घडते. त्यामुळे आज मी शाळा बघितली, आदरणीय डॉक्टर साहेबांचं कार्य बघितलं आणि इतर संस्था त्यांची जी मॅनेजमेंट आहे त्यांनी निस्वार्थ पद्धतीने काम केलेलं आहे, निष्कलंक अशा प्रकारचं काम केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो आणि राज्यातल्या इतर संस्था चालकांना या संस्थेचं अनुकरण करण्याची विनंती करतो.
Thank you sir.
जर पूर्णा परिसरातील शिक्षणाची भूक भागवण्याची क्षमता असलेलं विद्याप्रसारणी सभेच्या शाळेचं अध्यक्षपद आदरणीय कर्मवीर डॉक्टर दत्तात्रयजी वाघमारे यांनी भूषवलं आणि या परिसरातील खऱ्या अर्थाने शिक्षणाची राष्ट्रीय मेढ रोवलेली, मी या शब्दात वर्णन करणार आहे. लाखों बूंदे गिरने पर कहीं एक मोती मिलता है, हजारों पत्थर घिसने पर कहीं एक हीरा मिलता है. यूं तो इंसानों का जाना आना लगा रहता है, अपितु आदरणीय डॉक्टर दत्तात्रेय वाघमारे जैसा संस्था चालक सदियों से मिलता है, सदियों से मिलता है, सदियों से मिलता है. धन्यवाद. गीता परिवार व लॉयन्स क्लब आणि परभणी जिल्हा अनाज असोसिएशनचा सचिव या नात्याने ह्या शुभेच्छा देत असताना आदरणीय डॉक्टर साहेबांना दीर्घायुष्य लाभो, निरामय निरोगी जीवन त्यांचं संपन्न होईल यावर माझा पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद.